विटाला जाऊन येतो असे सांगून थोड्या वेळासाठी नेलेली कार अद्याप परत न करता विश्वासघात केल्याची घटना चांदणी चौक, सांगली येथे घडली. या प्रकरणी विनायक मनोहर माळी यांच्या तक्रारीवरून इरफान अब्दुल सत्तार सय्यद याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे चांदणी चौक रिमांड होमच्या समोर सांगली येथे राहण्यास आहेत. त्यांच्याकडे स्वतःच्या मालकीची मारुती सुझुकी या कंपनीची MH 14 AM 2636 ही स्विफ्ट कार आहे. बेळगाव जिल्ह्यातील गोकाक येथे राहणारा संशयित आरोपी इरफान सय्यद हा 21 नोव्हेंबर रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी यांच्या घरी आला. त्याने मला विटा येथे जायचे आहे असे सांगून फिर्यादीची कार घेऊन गेला. मात्र अद्यापर्यंत संशयित आरोपी फिर्यादी यांची कार परत आणून दिली नाही. त्याने फिर्यादी यांचा विश्वासघात केलेला आहे असे विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्यादीने दिलेल्या तक्रारीमध्ये म्हटले आहे. त्यानुसार संशयित आरोपी इरफान सय्यद याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.